एक मिनिट, सात थर लावतात जरा प्लीज, शांत. सात थर पोलिसांना विनंती आहे, जरा गाडी सोडू नका. सात थर.
कृपया अपघात झाला आहे, आणि ओझं वाहतुकीची त्या ठिकाणी ड्युटी आहे, कृपया आपण आरोग्य
प्रथमच सात थराची सलामी देता. सर्वांनी पकडा जरा प्लीज, एकमेकांनी सपोर्ट करा. हे सर्वांनी, अरे बाबा घ्या ना, आपलाच पोरगा आहे ना कोणतरी.
अरे एक काही लोक महाराष्ट्र शानदार महाराष्ट्र उभा झाला. या महाराष्ट्राला जिवंत ठेवण्यासाठी आपल्या मदतीचे हात पुढे लावतात.
Very good, very good. सावकाश सावकाश सावकाश, एक मिनिट, सावकाश उतरू दे त्याला, एकदम शांत. क्या बात है, एक नंबर. कुंभार साहेब, कुंभार साहेब, आता गाड्या तिकडनं सोडा ना, तो डायरेक्ट खाल खुल्ला आहे तिकडे, डायरेक्ट इकडे डायरेक्ट खुल्ला आहे साहेब. व्हेरी गुड, टाळ्यांनी सावकाश. पहिली सलामी सात तराची.
अतिशय शांततेने होईल.
Very good. अरे बापरे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला माझ्यासोबत माजी महापौर आहेत रुपेश जाधव. खरं तर ही आचोलीची मानाची हंडी जाणून घेऊ आपल्यासोबत रुपेश भाऊ आहे. भाऊ, कशा प्रकारे कशा पद्धतीने उत्सव सुरू आहे?
आपण फक्त बहुजन विकास आघाडी आणि तथास्तु ग्रुप आयोजित भव्य दहीहंडी उत्सव असतो. प्रत्येक वर्षी हा वेगळाच आनंद लोकांना मिळतो. अनेक कलाकार इकडे येतात. आपल्या काही दहीहंडीला जेवढे महाराष्ट्र ते भारतातले कलाकार आपण बोलवतो आणि आम्हाला एक आनंद आहे की इथे बघण्यासाठी जे लोक लोक आहेत ही कंटिन्यू दहा वाजेपर्यंत हे सकाळी दोन वाजता अं, दहा वाजता आलेले आहे, ते संध्याकाळी दहा नंतर घरी जातात. हा सर्वांचा सपोर्ट आहे, त्याच्यामुळे.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. गोविंद पथकाला कुठेही हानी होऊ नये यासाठी सर्व व्यवस्था पाहिलं तर या ठिकाणी सेलिब्रिटी सुद्धा आलेले आहेत. असं असताना कुठे ना कुठेतरी अं, रुपेश जाधव यांच्या वतीने दहीहंडी उत्सव हा अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. Top ten Maharashtra news.